मंडळी, मी अमोल स्वागत करतो तुमचं माझ्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, दिवाळीचा सण सुरू झालेला आहे. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, कोकण म्हटलं की कोकणातलं कौलारू घर आणि त्या घरासमोर असणारं मातीचं अंगण हे कोकणाचं खरं वैशिष्ट्य आहे. तर मंडळी, आमच्या दारासमोर देखील मातीचं अंगण आहे आणि आता थोड्याच दिवसात भात कापणीला पण सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी दारातलं अंगण व्यवस्थित असणं हे गरजेचं असतं. तर मंडळी, आज दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती आम्ही अंगण खोदायला घेतोय. तर तुम्ही पण या अंगण खोदायला आणि दिवाळीचा फराळ पण खायला या. तर मंडळी चला, आता अंगण खोदायला घेतलेलं आहे. मी आहे, आई आहे आणि काकी आहे. तर अमर पण आज सुट्टी आहे, पण अमर गेलाय खडपात. तर खडपात म्हणजे काय, तर मंडळी दिवाळीच्या सणाला, अमावस्या पौर्णिमेला हे दिवाळीचं जे ताण असतं त्यावेळी समुद्राला मोठी ओटी येते आणि त्यावेळी समुद्रामध्ये खडप सुकतात आणि त्यामध्ये खेकडे पकडायची किंवा मासे पकडायची लगबग ही असते. आणि पंचक्रोशीतली बरीच मंडळी या दिवशी खडपात जातात. मग तिकडे कुर्ल्या, त्यानंतर मुठी असतील किंवा मासे वगैरे पकडण्याची रंगत असते. परंतु मित्र, मला पण जायचं होतं, पण नेमकं अंगणात खोदायला घेतलेलं आहे. तर म्हटलं आईला आणि मदत करूया. तर चला, आपलं आता अंगण खोदायला सुरुवात करतोय, तुम्ही पण या. बघू शकता, हे आपल्या दारातलं भलं मोठं असं अंगण आहे. इकडे बघता इथपर्यंत. तर हे आपल्याला सर्व खोदायचं आहे. यावर्षी पाऊस उशिरापर्यंत पडला आहे, त्याच्यामुळे थोडं भुसभुशीत आहे, नरम आहे, त्याच्यामुळे खोदून लवकर होईल. तर आज आपण फक्त खोदून वगैरे सारखं करून घेणार आहे आणि उद्या बाकीचं काम असेल ते उद्या आपल्याला करायचं आहे. तर चला आता पटापट खोदायला घेऊया. मी पण जातो, खोदायला घेतो.
रात्री
आईला बोलायला गेलो.
तर मंडळी, आपण दुपारनंतर खळं खोदायला घेतलेला आहे. आईने आणि काकीने सुरुवात केला, त्यानंतर मी कामावरनं आलोय. आता इकडनं सुरुवात झाली तर अर्ध्यावर आलेलं आहे. मग आपल्याला इकडे जायचं आहे आणि इकडे आता आई पण आलेली आहे आमची बघायला. आई वाज खचशील काय?
हा कशी?
चल मग, चल चल. येतेच काय? होय, हे आहे.
मला होत होतं तेव्हा केलं असं काय.
येतेच काय? घराचे दोन आहे. बघ, बोलते का बघ बघ ना. खलं करतो आम्हाला सरीमला पैसे दे. हे आहे.
हा दे दादा.
कधी देशील? कि- किती आणू? हा आहे.
आण शंभर.
शंभर? बापरे, एवढी शंभर खाणार कोण ती? तू खाशील?
का तू?
तू खाशील काय? हा, आधी शंभर मरू दे, पाच तरी. तर मंडळी, आता अर्ध खळं खोदून झालेलं आहे आणि टी टाइम झालेला आहे, म्हणजे चहा प्यायची वेळ झालेली आहे आणि साडेचार वाजले.
मी कधी खाल्ली होती सकाळी. केली नाही.
तर या चहा प्यायला मस्तपैकी कोरी कोरी चाय आणि दिवाळीचा फराळ, म्हणजे काकीन आमच्या करजी आणलेली आहे, तर करजी खाऊया मस्तपैकी करजी. हे बघा. हा वा, इकडं काम चालू आहे. इथं आई आणि इथं काकी. होय, यंदा तरी करवल्या येतील काय? हा, काय घेऊन ये खारवीन.
केली खाल्ली.
खारवीन काय नाही, मासं भेटतील मस्त.
खाडवीने कसा टाकला.
हम्म. इकडे आई साहेब हो.
अलका पुढच्या बांधा त्याला नको तुला केवरान पुडी बोलला तुला बाबू केवरा.
आणि मोठीच दिला ना.
हे तुझे.
तर मंडळी नमस्कार. आम्ही खळं करतोय आणि आत्ताच आमची अलका वहिनी फराळ घेऊन आली.
तिकडे साईड घे जरासं तुळशी पर्यंत सडा माहिती.
तर आमच्याकडे पद्धत आहे, आमच्या कोकणात आज पण पद्धत आहे की दिवाळीच्या आधी प्रत्येकजण आपापल्या घरी फराळ करतो आणि तो फराळ शेजारी पाजारी वाडीत ज्यांना ज्यांच्याकडे शक्य होईल त्यांच्याकडे देण्याची पद्धत आहे. तर आमच्या आईन पण पाच सहा बिराडात सकाळी फराळ दिलेला आहे.
अरे ती चाय गाण खाली आधी.
तसंच ती पण आता फराळ घेऊन आली होती आमच्याकडं, तर तिनं पण एक पुडी दिलेली आहे. म्हणजे आता त्या सगळ्याकडच्या पुड्या येतील, भरपूर फराळ साठेल. पण हा फराळ आता खाण्यात मजा नाही. जेव्हा सपल ना तेव्हा डबल शोधायची वेळ येईल, तेव्हा त्या फराळाची किंमत कळेल. असू दे, एक खायचं. आता इथं काय लिहिलं बघूया आपण.
काय आहे तिखट शेव आहे आणि ह्या आहेत काय शंकरपाल्या मस्तपैकी. हे बघा तिखट शेव. प्रत्येकाकडच्या फराळाची वेगवेगळी अशी चव असते, पण ती खाण्यात मजा पण वेगळी.
हे काय कडकडीत का काय
तुम्ही एवढा फराळ करा नाही तर एवढूसा करा, पण तो शेजाऱ्याला पाजाऱ्याला देण्यात पण एक वेगळी मजा आहे. चला आता उरलेलं खळं आहे तो खोदून घेऊया पटकन, नंतर आपल्याला ढेप मारायचे आणि चहा पिऊया.
रामगड एक जण राजाचं लागणार
अशी आपल्याला पुढे आलेली आहे. कोणच्याकडची आहे ही?
बाबू मेले
बाबू खेऊर, मिलिंद काका, मिलिंद काका खेऊर यांनी पुढे पाठवून दिलेलं आहे अलक्का वहिनीकडं. तिच्याच मार्फत आपल्याकडे आलेली आहे. खरी पुडी आहे खेवरांकडची. म्हणजे बघा मित्रांनो, असे फराळ बिराळ आपल्याला घरपोच येतो. आई खुश, बोलायचं नाही, एक डबा स्पेशल ठेवायलाच लागेल असं प्रत्येकाकडून फराळ आला की.
हे का नाही खाल्ली म्हणजे सायलीला काय खरेदी
तर चला चहा घेऊया मस्तपैकी, कोरी कोरी चाय.
हो जा नेन ठेव जा
आणि इकडं राहिलेलं थोडंसं खडं आहे ते खोदून टाकूया.
तू खांटा काय तुला वे धर सायलीला ना जरा तेव्हा
हा, ते दोन दिवस चांगलेच गावले गेला. हो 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 चांगली.
मरणाचं. एक दिवस आम्ही तर आम्हाला एक दिवस पप्प्याला ना दे त्यातले आम्ही थोड्या ठेवल्या.
पहिल्या दिवशी आधी संपून गेले.
तर मंडळी आपलं खळं खोदून आता पूर्ण इकडे झालेलं आहे. हे बघा इकडून सुरुवात केलेली होती आणि असं असं खोदत आता इथं आपण पूर्ण केलेलं आहे.
थोडी कटायच्या
आता काम आहे ते ढेपल फोडायचं. इकडं काकीन बघा ढेपल फोडला नाही थोडीशी. इकडचा भाग बघा, ही सगळी ढेपल फोडलेली आहे आणि इकडची आता आपल्याला फोडायचे. तर पडवी पण खोदायची यंदा, गेल्या वर्षी खोदलेली नव्हती, यंदा खोदूया. चला तर आता मस्तपैकी पहिल्या तिकडचा भाग खोदून घेऊया. थोडा थोडा झाडाच्या इकडे ठेवलेला आणि तो सावकाश खोदायला लागणार आहे, झाड आहेत तिकडे. तर आता तिकडचा भाग खोदूया आणि मग इकडची पडवी खोदूया. पडवी थोडी टणक असणार आहे कारण गेल्या वर्षी खोदलेली नाही आहे. तर चला मंडळी आता उर्वरित राहिलेलं काम पटकन पूर्ण करूया आणि बाकीचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवेन. आणि अमर पण गेलाय खडपात, खडप का आणतो बघूया आपण, दाखवेन तुम्हाला.
तर मंडळी, दुपारी आपण खळं खोदायला सुरुवात केली आणि इकडून आता पुरं होत आलेलं आहे.
आता येत आहे ना, आता पुरा होत आहे.
इकडं खोदून झालंय. इकडे ढेपल पण फोडून होते, काकी ढेपल फोडते आणि काका बघा इकडे सारखं करतात बघा. हा एवढा एरिया त्यांनी सारखा केलेला आहे. आणि अमर आला आता पडवी खोदतोय राहिलेली. इथं अमर गेला होता खडपात, खडपातनं आणलेला आहे महाल. मंडळी, महाल म्हणजे काय तुम्हाला दाखवेन कधीतरी. डिस्क्रिप्शनला व्हिडिओ टाकतो मी. मागची एक व्हिडिओ आहे महाल कसा काढतात आणि त्याच्या का कसा काढला जातो, महाल म्हणजे काय, तुम्हाला डिस्क्रिप्शनला लिंक देतो बघा. तर मंडळी, सगळं अंग घामाने चिकचिकीत झालेलं आहे. खळं खोदायचं होतं आज, मुहूर्त गावला दिवाळीचा आणि ते आता खोदायचं काम झालेलं आहे. ढेपल फोडतायत, त्यानंतर सारखं केलं जातात आहे, सारखं करतात आहे.
खोदायचं काम बाकी आहे तिकडे.
उद्या बाकीचं काम करणार आहे. बुरम टाकणे, चोप काढणे, शेणकोला देणे आणि मग त्याच्यावरती एक दोन तीन चार असे चोप काढणे. तर असं दरवर्षी आम्हाला अंगण करावं लागतं, कारण अंगण केल्याशिवाय शेतीच्या कामाला सुरुवात करू शकत नाही. भात झोडणी वगैरे आमच्या दारातल्या अंगणातच होत असते, त्याच्यासाठी अंगण हे महत्त्वाचं असतं. तर अंगण खोदाईचं काम आज इथे संपलेलं आहे, उद्या बाकीचं काम. खड्डा
खड्डा जास्त टाक, बाकी पाच पाच टाका.
सध्या दिसत नाही मला तिथं काढली.
तर मंडळी नमस्कार. आम्ही दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती एकतीस तारखेला सकाळी सुंदर अशी दिवाळी झाली, पण संध्याकाळी ती दिवाळी पावसाने सगळी निवाली, कारण मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्याचं पावसामुळे सगळी वाट लागली. खळं करून ठेवलेलं होतं, अंगण खोदलेलं होतं, ते सगळं फुगलं. त्याच्यामुळे दोन दिवस आम्ही तसंच ठेवलं आणि काल दोन नोव्हेंबरला पुन्हा ते खोदून घेतलेलं आहे आणि सारखं करून आज तीन नोव्हेंबर आहे, भाऊबीज आहे, तर त्या दिवशी आता आम्ही ते पुन्हा करायला घेतलेलं आहे. तर आता इकडे चोप वगैरे काढून झाला एक, आणि त्यानंतर बुरम टाकला जातोय. तुम्हाला दाखवतो, बुरम म्हणजे लाल माती असते चिकट, तर त्याच्यामुळे खळं कसं एकदम चांगलं होतं. तर आता ते काम चालू झालेलं आहे. तर चौथा दिवस उजाडला आहे आम्हाला या खळं करायला या पावसामुळे. खरंच पावसामुळे आणखीन जनजीवन पण विस्कळीत झालेलं आहे. ते त्याची व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन काय काय कसा कसा या मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्याचा परिणाम इथल्या जनजीवनावरती झाला, ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवतो. त्याआधी आम्ही खळं करतोय. तर आता बुरम टाकण्याचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो. तर मंडळी इकडे काल आपण खळं जे बसलं होतं सगळं फुगलं होतं पाण्यात, ते आपण खोदून घेतलं आणि त्यानंतर सारखं केलं आहे काकानी. आणि आज सकाळी सकाळी कामाला सुरुवात केलेली आहे. तर चोप काढून घेतलाय सुरुवातीला. इकडे बघताय तुम्ही, हा चोप काढलेला आहे, एक साधासा चोप, आणि त्याच्यावरती बुरम टाकला जातोय. बुरमावरती शेणकोला दिला जातो आणि मग चोपलं जातं. पण यावर्षी माती एकदम मऊ असल्यामुळे चिकचिकीत होईल म्हणून तसंच चोपायला घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही शेणकोला देणार आहे आणि मग त्यावरती आणखीन दोन तीन चोप येतील आणि मग आपलं खळं एकदम चांगलं गुलगुलीत होऊन जाईल आणि मग त्यावरती सारवण होईल. तर मित्रांनो, असा हा कोकणातील अंगणाचा व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय.
मित्रांनो, आपल्या लग्नाचा मसाला
जे करत असताना खूप मेहनत घ्यावी लागते आणि त्या खळं करण्यामागचा हेतू म्हणजे काय, तर भात शेती जी आमची आहे ती सगळी दारातल्या अंगणात आणून झोडावी लागते, मळणी घालावी लागते, तर त्यासाठी ते महत्त्वाचं असतं. आणि त्यानंतर मित्रांनो, खळं एकदा झालं की बसायला, उठायला, झोपायला पण चांगलं असतं. पूर्वी लोक खळातच झोपायचे गरमीच्या दिवसात, आत्ता फॅन बिन वगैरे आलेत, तर त्यासाठी हे दारातलं अंगण महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो चला आता पटापट हे करूया.
फटाफट तूप करा आणि मग तो.
तर मंडळी तसं बघायला गेलं तर आम्ही एका दिवसामध्ये खोदून पूर्ण खळं तयार करतो, पण यावर्षीची आलेली ही नैसर्गिक आपत्ती, मुसळधार पाऊस, वादळी वारा, त्याच्यामुळे एकतीस तारखेला खोदलेलं हे खळं आम्हाला आज तीन तारखेला पूर्ण करावं लागलंय. कारण दोन दिवस आता ऊन जरा बरं पडतंय. बघताय तुम्ही आता इकडे संपूर्ण चोप काढून झालेला आहे.
आम्ही शेणकोला का दिला नाही, खरं तर याच्यावर शेणकोला देतो आणि मग चोप काढतो, पण यावर्षी सगळं गिदगिदीत होईल म्हणून दिलेलं नाही, कारण मातीचा ओलावा जास्त आहे, त्याच्यामुळे नुसतं आम्ही बुरम टाकून चोपून घेतलेलं आहे आणि संध्याकाळी शेणकोला देणार आहे. आणि मित्रांनो, इथे आई बघा चोप काढते. हे जे लाकडी जे अवजार आहे त्याला चोपणं बोलतात आणि कोकणात सर्रास करून हे वापरलं जातं अंगणी करताना, कारण त्याच्यामुळे जमीन कशी एकदम लेवलला चोपटली जाते आणि संपूर्ण अंगण हे व्यवस्थित तयार होते. बघताय तुम्ही, अतिशय सुंदर असं गुलगुलीत अंगण झालेलं आहे. अजून ह्याच्यावरती काही शेणकोला येईल, चोप येतील आणि मग आणखीन चांगलं होईल. सारवण केल्यानंतर अंगण भारी दिसेल. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अंगण आम्ही केलेलं आहे, दारातलं अंगण, मातीचं अंगण आमचं, कारण ते करावंच लागतं, कारण त्याशिवाय भात शेतीला सु कापणीला सुरुवात करत नाही. कारण आमच्याकडे जे काय आमचं भात आहे ते दारामध्ये आणावं लागतं, दारामध्ये आणून त्याची मळणी वगैरे काढतो आणि त्यासाठी हे अंगण महत्त्वाचं आहे. आणि एकदा भात कापणी झाली की ते अंगण दर सणवाराला सारवण त्याच्यावरती केलं जातं आणि त्याच्यामुळे घराला एक वेगळंच रूप येतं. समोर मातीचं अंगण, कौलारू घर, एक वेगळाच असं कोकणातला सुंदर दृश्य तुम्हाला पाहायला मिळेल. परंतु मित्रांनो, आता परिस्थिती जशी बदलत चालली तसं काही जणांनी आमच्या वाडीत फाडी बसवली आपल्या अंगणाला, पण ही फाडी जेवढी चांगली आहे तितकीच वाईट आहे, कारण पावसाळ्यामध्ये त्याच्यावरती शेवाळ पण पकडते आणि घसरटीचा भाग निर्माण होतो. पण फाडी का बसवतात, कारण आता पहिल्यासारखी मेहनत ही जास्त कोण घेत नाही, त्याच्यामुळे एकदाच फाडी बसवली की दरवर्षी सारवण केलं की अंगण तयार. त्याच्यामुळे आमचा पण विचार आहे, बघूया पुढच्या वर्षी बसवायचं, बसवली तर बसवू, नाही तर आमचा हा एक ठेवणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही सुद्धा दारातलं अंगण केलात काय, मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि या अंगणात जर बसायचं असेल तर आमच्या कोकणात या, तुम्हाला नक्कीच या अंगणात बसायला, झोपायला, उठायला नक्की भेटेल. बाय.